कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तरुणांना उद्योग क्षेत्राकडे जास्तीत जास्त वळवलं पाहिजे. त्यांचं त्या पद्धतीने काउन्सिलिंग झालं पाहिजे. ज्या माणसाने खरोखर खोलात जाऊन काम केलेलं आहे, जो कायम लोकांच्या सुखादुःखात आहे, जो कायम लोकांना इझिली अवेलेबल आहे, त्या माणसाला संधी मिळाली तर त्याच्याकडे असलेला डेटा, त्या माणसाकडे ऑलरेडी डेटा आहे लोकांचा, लोकांशी कनेक्ट आहे, त्याच्यामुळे होणारी पुढची भविष्यातली कामं ती खूप चांगल्या फास्ट पद्धतीने होऊ शकतात असं आम्हाला वाटतं. काम जर लवकर व्हायचं असेल ना, तर ज्यांची सरकार आहे त्या जर तुम्ही उमेदवाराला जर तुम्ही मदत केली आणि तो जर निवडून आला तर तुमचं काम फास्ट होणार आहे.
नमस्कार, माझं कोकणच्या या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कार्यक्रमाचं नाव आहे निवडणुकीची रणधुमाळी आणि चिपळूणच्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीमध्ये जे उमेदवार स्वतःला प्रेझेंट करू इच्छितात, जे स्वतः प्रतिनिधित्व करू इच्छितात, त्यांची ओळख आपण या निमित्ताने करत असतो. त्यांची ध्येय धोरणं काय, त्यांची स्वप्न काय, त्यांच्या दृष्टीतून स्वप्नातलं चिपळूण कसं असायला पाहिजे, याबाबत आपण त्यांच्याशी चर्चा करतो. आज आपल्यासोबत आहेत Kapil Shirke, जे वॉर्ड नंबर 10 मधून उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेला आहे. शिवसेना त्यांचा पक्ष आहे. त्यांची ओळख करून घेऊया. कपिल, स्वागत आहे माझं कोकण.
नमस्कार, नमस्कार.
आज प्रेक्षकांपर्यंत उमेदवारांना पोहोचवण्याचं काम जे आहे ते माझे कोकणच्या माध्यमातून आपण करत असतो. काय सांगाल, समजा एखाद्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आता तुमचा अर्ज ग्राह्य धरलेला आहे, निवडणुकीची तयारी चालू झालेली आहे. निवडणुकीमध्ये नगरसेवक पदावर एंट्री मिळण्यासाठी किंवा एक कॅपेबल उमेदवार म्हणून तुमचं नाव निश्चित होण्यासाठी एक सामाजिक बॅकग्राऊंड लागतं.
बरोबर.
समाजात तुम्ही काही वर्ष काम केलेलं असायला पाहिजे.
हो, हो.
काय नेमकी सामाजिक बॅकग्राऊंड आहे आपलं, आपलं शिक्षण काय आहे, ही जरा ओळख प्रेक्षकांना करून दिली तर बरं होईल.
नमस्कार, मी कपिल विठ्ठल शिर्के, वॉर्ड क्रमांक 10 मधून नगर परिषदची आता जी निवडणूक लागली त्यातून निवडणूक लढतोय. मी माझं पुणे इथे बीटेक सिव्हिल कंप्लीट केलं मी इंजिनिअरिंगमध्ये. त्याच्यानंतर मी एमटेकसाठी कोल्हापूरला शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये केलंय. त्याचे काही प्रोजेक्ट्स बाकी आहेत, ते सुद्धा आता ह्या 6 महिन्यात कंप्लीट होईल. सामाजिक क्षेत्राचं बोलायचं झालं तर पूर्वीपासून सामाजिक क्षेत्राची आवड असल्यामुळे ह्या क्षेत्रात आलो आम्ही. पूर्वीपासून म्हणजे कॉलेजला असताना सुद्धा, इंजिनिअरिंगला असताना ते स्टुडंट्स युनियनचा एक प्रेसिडेंट होतो मी. त्याच्यामुळे त्या क्षेत्रात मला काम करायला मिळाल्यामुळे मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या बारीक बारीक लेवलवर मला बघायला मिळाल्या. त्याच्यामुळे कसं त्या क्षेत्रात मला आणखीन आवड निर्माण झाली की ह्या विद्यार्थ्यांसाठी हे केलं तर त्यांचा हा फायदा होतो आणि त्यांना त्यांच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी आपला काहीतरी हातभार लागतोय आणि आपण त्यांना काहीतरी मदत करू शकतो. तर हे सगळं बघितल्यानंतर ते क्षेत्र सगळं सामाजिकदृष्ट्या एवढं आवडायला लागलं की त्याच्यातच आपण करिअर करायचं, आपल्यात काहीतरी मेहनतीचा दुसऱ्यांना फायदा होईल आणि ती लोक पुढे कसे जातील हा एक दृष्टिकोन ठेवून आपण या क्षेत्रात आलो.
बर, पॉलिटिक्समध्ये आल्यानंतर किंवा राजकारणाची आवड झाल्यानंतर काही पक्षश्रेष्ठींबरोबर आपण काम करतो, त्यांच्याबरोबर आपण राहतो. तर सामाजिक उपक्रम असे तुम्ही काय केले असतील तर त्याची जरा आम्हाला माहिती द्या. काय काय सामाजिक उपक्रम तुम्ही वॉर्डमध्ये, शहरामध्ये केलेले आहेत?
हा, शहरात आता कसं सामाजिक बघायला गेलात तर आज आपण बरेचसे मेडिकलचे कॅम्प्स राबवले, त्याच्यानंतर नेत्र तपासणी शिबिर घेतलेले आहेत आपण, त्याच्यानंतर दंत चिकित्सा शिबिर घेतलेले आहेत, मग तिथं लोकांना डायरेक्ट समोरच ट्रीटमेंट दिलेले आहेत वगैरे. असे छोटे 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 ग्रुप्स आम्ही, Kapil Shirke मित्रमंडळ आहे माझं, त्याच्यानुसार करतो. बाकी काय दहीहंडीचं नियोजन असतं, काय बाकी कुणाला काही हे म्हणजे त्यांच्या शैक्षणिक ह्याच्यामध्ये जर त्यांना काय मदत लागली, काय लागली तरी सुद्धा आमची लोक त्याच्या मागे काम करत असतात. कोणी ऍडमिशन्स असतील किंवा काय असेल, उच्च शिक्षणासाठी कोणाला कुठे जायचं असेल तर त्यांच्यासाठी आपले काउन्सिलिंग सेंटर आहेत. काय तिथे सुद्धा आपण त्या लोकांना मदत करतो. असं वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात आम्ही आत्ता उतरल्यापासून काम करत आहोत.
चिपळूणबद्दल काय वाटतं? चिपळूणच्या शहरामध्ये अनेक वर्षापासून अनेक नेते आहेत की जे प्रस्थापित आहेत. अनेक वर्ष वेगवेगळ्या राजकीय संस्थांमधून, राजकीय पक्षांमधून त्यांनी चिपळूणचा विकास करायचा प्रयत्न केला. नागरिकांचं असं म्हणणं आहे की गेल्या 10 ते 20 वर्षामध्ये चिपळूणचा हवा तसा विकास झालेलाच नाही. काय वाटतं, कशा प्रकारे चिपळूणचा विकास व्हायला पाहिजे?
नाही बघा, आता ह्याच्यात एक तर असे फॅक्टर्स आहेत काही की लोक जुन्या रूढी परंपरांचा लोकांवर एवढा पगडा आहे की ते लोक ते त्याच्यातनं बाहेर पडायला मागत नाही. म्हणजे काही विशिष्ट व्यक्ती असतात, काय त्यांचा एक इन्फ्लुएन्स असतो लोकांवर, त्याच्यातच लोक असतात की हेच माणसं आपल्याला पुढे नेऊ शकतात आणि ह्याच प्रवाहातनं आपण पुढे जाऊ शकतो. लोकांनी येणाऱ्या प्रत्येक नवीन काम करणाऱ्या माणसाला संधी दिली पाहिजे, त्याचं काम बघून त्याला संधी दिली पाहिजे. असं नाही की एक कुठला तरी ब्रँड आहे, हाच काम करतोय आणि त्याच्याच बरोबर राहायला पाहिजे. मग त्यांनी काम चांगलं केलं किंवा वाईट केलं तरी सुद्धा आपण आपलं ते मान्य करायचं. याच्यापेक्षा जो कामाचा माणूस आहे, जो काम करणार आहे, त्याला तुम्ही कशी ताकद देता येईल किंवा तो जर पुढे येत असेल तर त्याला आपण कसा हात देता येईल, ह्या गोष्टीचा जर लोकांनी विचार केली ना तर ह्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या दिवसांमध्ये आपलं सिटी म्हणा किंवा आपला आजूबाजूचा परिसर हा आपण खूप चांगल्या पद्धतीने पुढे नेऊ शकतो. कारण आता नव्या दमाचे जे लोक आलेले आहेत त्यांना त्यांच्याकडे तंत्रज्ञान आहे, शिक्षण आहे, त्यांच्याकडे नवीन गोष्टींचा टच आहे, त्यांना त्या त्या गोष्टींचा अभ्यास आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन लोकांना जर संधी दिलीत ना तर हा विकास होण्याचा स्पीड खूप वाढणार आहे. काय अशी एक आमची भावना आहे.
आपण वॉर्डच्या रचनेकडे जाऊया. आपला वॉर्ड क्रमांक 10.
10.
10 नंबर वॉर्ड क्रमांक चिपळूण मधला, शहरामधला जवळजवळ मध्यवर्ती भाग आहे. कशी कशी वॉर्डची रचना आहे, कुठून कुठून पर्यंत असं त्याचा एरिया विस्तार?
आता आमचा जो वॉर्ड आहे तो आता थोडी रचना चेंज झालेली आहे. म्हणजे मागच्या निवडणुकीत आता निवडणुकीमध्ये फरक आहे. आताचा जो वॉर्ड आहे तो 60-40 झालेला आहे, म्हणजे 40% वॉर्ड माझा कट झालेला आहे मागच्या निवडणुकीतला. तो आता जर हायवे पासून बघितला तर प्रथमेश अपार्टमेंट आहे, ST stand, तिथून आलात अभिषेकची गल्ली, प्रभात रोड, मग रॉयल नगर आहे, मार्कंडीचा परिसर आहे, वडार कॉलनी, कदमचाळ, इंदिरा गांधीच्या पुढचा बापटाई परिसर आणि मग तिकडनं वरून असं भोगाळे आणि चिंचनाका परिसर, शिवदे चनापट्टी.
तसं बघायला गेलं तर फार मोठा एरिया आहे.
हा.
किती किती मतदान आहे एकूण?
तिथे 2055 मतदान आहे टोटल.
म्हणजे बाकीच्या नगरपालिकेच्या इतर क्षेत्रांमध्ये जवळजवळ 3000च्या आसपास मतदान आहे, पण तुमचं 2000
तर 55चा वॉर्ड आहे.
आणि पुरुष मतदार किती आहे त्याच्यामध्ये?
पुरुष मतदार जवळजवळ 1200 आहेत आणि महिला 1228, असं म्हणजे सेम सेम आहे.
आपण माहिती घेत असतो की एखाद्या उमेदवाराला नगरसेवक पदासाठी जर संधी मिळालेली आहे तर त्या उमेदवाराला आपल्या वॉर्डबद्दल काय माहिती आहे. दुसरा प्रश्न की वॉर्डमध्ये कोणकोणत्या कामांची आता गरज आहे, ज्या नागरी सुविधा असतात त्या नगरपालिकेतून आपण तुमच्या माध्यमातून किंवा नगरसेवकाच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचतात, अशा कोणत्या सुविधांचा अभाव तुमच्या वॉर्डांमध्ये आहे, कोणकोणती कामं करायला हवी?
नाही, अभाव आता एका वॉर्डापुरतं बोलायला गेलो तर सगळ्याच वॉर्डाची परिस्थिती ती आहे.
नाही, आपण आपल्या आधी आपण आपल्या वॉर्डबद्दल बोलू आणि नंतर आपण पूर्ण शहराबद्दल
नाही, आता आमच्या वॉर्डमध्ये एवढ्या नैसर्गिकदृष्ट्या असा, भौगोलिकदृष्ट्या असा वॉर्ड आहे की जागा भरपूर आहे, काही ठिकाणी रिझर्वेशन्स आहेत, मोकळे मोकळे भाग आहेत. काय संपूर्ण चिपळूणात मध्यवर्ती ठिकाणी असं जाता आमचं एक उत्तम उदाहरण म्हणजे नारायण तलाव आहे, तो आमच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये येतो. त्याची 5 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तिथले सुद्धा काही संघटना आहेत, काही समिती आहेत किंवा तिथले नागरिक आहेत आणि आम्ही स्वतः, आम्ही ह्या सगळ्यांनी मिळून त्याच्यासाठी एक एवढा चांगला प्रकारे पाठपुरावा केला की त्याचं रूप एवढा ह्याच्यामध्ये परिवर्तन होईल असं कधी कुणाला वाटलं पण नव्हतं. आज असंख्य लोक तिथे येतात आणि त्याचा फायदा घेतात, तिथं येऊन त्याचा आनंद घेतात. असे असे मॉन्युमेंट्स आपल्या ह्याच्यात जितक्या जास्तीत जास्त होता येईल आणि
एकूणच प्रश्न असा आहे की वॉर्डमध्ये गटारा असतील, पाण्याची समस्या असेल, अशा कोणकोणत्या समस्या आहेत? म्हणजे तुमच्या शेजारून हायवे गेलेला आहे, त्या हायवेमुळे नगरपालिकेची पाईपलाईन अनेक ठिकाणी कट ऑफ झालेली आहे नागरिकांना, अशा प्रकारच्या कोणत्या समस्या नागरिकांनी तुम्हाला सांगितल्या?
नाही नाही, एक तर कसं आहे, एक तर ओपन गटार, गटारात ओपन गटार असल्यामुळे एक आरोग्याच्या समस्या भेडसावतात. त्याच्यानंतर हायवेवरून हायवे जातो, त्याच्यामुळे पाण्याचा फ्लो कधी कधी उंची कमी जास्त झाली तरी नागरिकांना पाण्याचा त्रास सहन करावा लागतो.
पावसाच्या पाण्याचा.
हा, पावसाच्या पाण्याचा करावा लागतो. त्याच्यानंतर हे नगरपालिकेने जे दिलेल्या लाईट्स आहेत किंवा रस्ते आहेत, कसं असतं, ह्याच गोष्टी जर इन्फ्रास्ट्रक्चर वाईज जर बघायला गेलो तर उत्तम जर प्रशासन असेल आणि त्याचा फंड जे येतात त्याचं चांगलं डिस्ट्रीब्युशन असेल तर ह्या गोष्टी आणखीन दर्जेदार आपण देऊ शकतो. समजा लाईट असेल, त्या लाईटची कॅपॅसिटी जर कमी असेल तर ती चांगली सुद्धा आपण क्वालिटी लाईट देऊ शकतो. ह्याच्यासाठी मानसिकता पाहिजे आणि ह्याच्यासाठी तसं इन्फ्रास्ट्रक्चर करण्याची आणि तिथं निवडून जाणाऱ्या लोकांची त्या प्रकारची जर मानसिकता असेल तर चांगल्या प्रकारे आपण सुविधा देऊ शकतो असं.
उमेदवारांची मतं, नागरिकांच्या अपेक्षा या प्रश्नांच्या खेळींमध्ये आता ब्रेक घेण्याची वेळ झालेली आहे. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत आहे माझं कोकणच्या रणधुमाळी निवडणुकीच्या या कार्यक्रमामध्ये. आपल्यासोबत आहेत Kapil Shirke, जे 10 नंबर वॉर्डमधून उमेदवार आहेत शिवसेनेचे. कोणकोणती अशी कामं आहेत जी वॉर्डमधून होण्याची गरज आहे, वॉर्डमध्ये होण्याची गरज आहे, शहरामध्ये होण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
आता वॉर्डमध्ये बघायला गेलो तर वॉर्डमध्ये छोटी छोटी कामं असतात. रस्ते रुंदीकरण एक आलं, त्या रस्त्याचं रुंदीकरणाबरोबर रस्त्याचे क्वालिटी रोड्स तयार झाले पाहिजे. छोटे छोटे पॉटहोल होतात, प्रत्येक पावसात ते खराब होतात. एखादा माणूस जात असतो, पडतो, सायकलवर मुलं जात असतात, पडतात, म्हणजे एक आपल्या जीवाला सुद्धा धोका होतो. त्यामुळे त्याचं एक नियोजन चांगलं झालं पाहिजे. राहिला दुसरा प्रश्न, पायाभूत सुविधांपैकी एक लाईट असते. तर लाईटमध्ये सुद्धा हे जे ओपन वायरिंग लाईट्स असतात त्याच्यामध्ये जर आपण त्याच्याऐवजी अंडरग्राऊंड जर केलं तर ते का जास्त फायद्याचं आहे, कारण तिथनं फांदी पडणार, शॉर्ट सर्किट होणार, नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होणार. परत आरोग्य, ह्या सगळ्या गोष्टी जर नवीन प्लॅननुसार केल्या, तसंच बघायला गेलो तर गटार आहेत, ओपन गटार आहेत. कधी कधी रात्रीच्या गटारात कोणाला काय दिसलं नाही, कोण पडतो, किंवा ओपन गटार असल्यामुळे ते साठल्यामुळे ते आरोग्याला पण त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. तर ते कसं अंडरग्राऊंड करता येईल, त्याचं नियोजन कसं चांगल्या पद्धतीने करता येईल, ह्या सगळ्या मूलभूत सुविधा आहेत. ह्याच्यावर जर जास्तीत जास्त भर दिला तर मला वाटतं नागरिकांचं अजून जीवनमान तिथे सुधारू शकतं. त्याच्यानंतर आमच्या वॉर्डमध्ये अशी काही आरक्षित भूखंड आहेत, भरपूर जागा आहेत की तिथे सुद्धा मुलांसाठी प्ले ग्राउंड केले, त्यांच्या खेळण्यासाठी असे काही दालन तयार केले तर आपल्याकडे सुद्धा आता उत्तम आणि दर्जेदार खेळाडू निर्माण होऊ शकतात. आणि ह्याच्यामध्ये कसं चिपळूणचं सुद्धा नाव चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकतं प्रत्येक क्षेत्रात. फक्त असंच नाही की शिक्षण क्षेत्रात गेलं पाहिजे, सगळ्या क्षेत्रात चिपळूणची प्रगती झाली पाहिजे. ह्या दृष्टीने नवीन विकासाचे प्लॅन आले पाहिजे असं मला वाटतं. पाण्याचा मुद्द्यावर तुम्हाला सांगतो, म्हणजे आता आत्ताचं जे चालू आहे ते आता आपलं खेडीला एक जॅकवेल स्टेशन आहे आणि एक गोळकोटला आहे. कधी कधी तिकडे ह्याच्यातला जे फिल्टरेशन हा जो प्लांट आहे तिकडे पावसात जेव्हा मोठं हे येतं, पाणीचं गदूळ मचूळ पाणी सुद्धा येतं, ते प्रॉपर फिल्टर होत नाहीत. काय त्या लेवलचे एक्स्ट्रा ऑर्डिनरी आपल्याकडे प्लांट्स नाही आहेत फिल्ट्रेशन. त्यामुळे कधी कधी ते आपल्याला सहन करावं लागतं. पावसाळ्यात जे येते पाणी ते प्यावं लागतं, किंवा त्याच्यावर किती प्रक्रिया केली तरी ते 100% प्युरिफाय होतं असं आज आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे त्या गोष्टीवर भर जात, कारण ते ह्या डायरेक्टली विषय हा कनेक्ट आरोग्याशीच आहे.
काय मार्ग काढायला पाहिजे? बरोबर, पण त्या पाण्याच्या समस्येवर काय मार्ग काढायला पाहिजे असं वाटतं?
मला असं वाटतं की आपल्या शहरात भौगोलिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर नैसर्गिकदृष्ट्या सुद्धा आपल्या शहरात भरपूर पाण्याच्या सुद्धा स्रोत आहेत, किंवा काही ठिकाणी पाणी असं साठलेल्या लेवलमध्ये चांगलं पाणी. काय उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर गांधारेश्वर मंदिर, तिथे पाण्याचा स्रोत एवढा आहे किंवा पाण्याचं संकलन एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे की तिथे सुद्धा एक एकदम चांगल्या प्रकारचं एक वॉटर लिफ्टिंग स्टेशन टाकलं आणि तिथून जर वॉटर लिफ्ट करून त्याच्यावर प्रोसिजर करून जर तिथना पाणी जर आपल्या अख्ख्या चिपळूणला दिलं तर नुसतंच वॉर्डाचा नाही, अख्ख्या चिपळूणचा सुद्धा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. कारण तिथे मी असं ऐकलंय किंवा हा अहवालामध्ये असं आहे की तिथल्या वॉटर म्हणजे पाण्याचं जी पीएच व्हॅल्यू आहे ती खूप चांगली आहे आणि त्याचं ती टेस्टेड आहे. म्हणजे त्याच्यावर जो सगळं हे केलं, मग तिथे जर केला तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला एक जसं आपण मिनरल वॉटर पितो त्या प्रकारचं पाणी आपल्याला मिळू शकतं जर त्याच्यावर भर दिला तर. आणि हे वन्स फॉर लाईफ टाईम आहे. हे एकदा केलं तर हे आयुष्यभर लोकांचा आरोग्याचा प्रश्न सोडवून टाकणारी ही यंत्रणा आहे. मला वाटतं अशा काही प्रोजेक्ट्सवर लक्ष दिलं पाहिजे असं वाटतं आम्हाला.
चिपळूण नगरपालिकेमध्ये उभे असलेल्या नगरसेवकांचा किंवा इच्छुक नगरसेवकांचा दृष्टिकोन कसा आहे हा आपण या माध्यमातून बघत असतो. तुम्ही आता शिवसेना पक्षाचे एक चांगल्या स्थानावर पदाधिकारी आहात. गेल्या काही वर्षांमध्ये नगरपालिकेमध्ये प्रशासकीय कारभार चालू होता, लोकप्रतिनिधी तिथे नव्हते. मात्र तुमच्या लोकप्रतिनिधींकडून, तुमच्या महायुतीकडून कशा प्रकारचे विकास कामं चिपळूणमध्ये झाले?
नाही, आता आता खूप ह्या मागच्या 10 वर्षात माहितीच्या माध्यमातून म्हणा किंवा विधानसभेच्या माध्यमातून म्हणा, इकडे बरेचसे फंड्स आले. आता तुम्ही आजच्या ह्या 5 वर्षापूर्वीच्या जर विषय बघितला किंवा 10 वर्षापूर्वीच्या मागे गेलात तर तो त्याचा विकास व्हायचा जो स्पीड आहे 40 वर्षातला, त्या स्पीडपेक्षा आता जी 10 वर्षात जी कामं झालेली आहेत ती खूप फास्ट झालेली आहेत. काय म्हणजे नारायण तलाव असेल, इंदिरा गांधीचं ग्राउंड असेल, बाकीच्या काही सुविधा असतील, नाट्य मंदिर असेल, काय असेल, भले ते वर खाली वादात कुठेतरी असतील, पण विकास तर झाला. 10 वर्षात विकासाची गंगा तर आली. कामांचं नियोजन कुठेतरी वर खाली असेल, ते समजा ते आता तिथे निवडून जाणारी लोक, त्यांच्यावर होणारं एकमत आणि ती बसणारी बॉडी याच्यावर सगळं अवलंबून असतं. पण आज लोकांना दिसतंय की गेल्या 5 ते 10 वर्षात कामं येत आहेत, फंड्स येत आहेत आणि त्याच्यावर विकास होतोय, म्हणजे त्याच्यावर कामं चालू आहेत. ह्याचं तर सगळ्यांना सगळ्यांसमोर मूर्तिमंत सगळी उदाहरणं लोकांच्या समोर आहेत.
आता शहरामध्ये बघायला गेलं तर नगराध्यक्ष पदासाठी काही उमेदवार आहेत, ऑपोजिशनला काही आहेत, तुमच्या पक्षाचे उमेश सकपाळ आहेत. तुमच्या बरोबर मतं मागताना तुम्ही तुमच्या बरोबर मला एक मत द्या आणि माझ्या नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या उमेदवाराला मत द्या असं देखील तुम्ही सांगणार आहे. तुम्हाला नागरिकांनी मतदान का करावं किंवा तुमच्या सोबत असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी असलेले उमेश सकपाळ आहेत त्यांना मतदान का करावं, काय अपील करणार नागरिकांना?
नाही, याच्यावर एक मला असं सांगायचं असतं की कुठलीही बॉडी आली किंवा कुठलंही सरकार आलं काय, तर ते तिथं त्या पदावर जाऊन बसणारा माणूस हा काम करत असणारच, तो काम करणारच, कारण ती यंत्रणाच ती आहे की त्याच्यासाठीच माणसं तिथं जातात.
ती विकासाची कामं होतच राहणार, ती भले फास्ट होतील, स्लो होतील, समजा वेगवेगळ्या प्रकारची लोक गेली तर. पण आज आम्ही आमची जी संघटना आहे ही रस्त्यावर काम करणारी संघटना आहे, ही लोकांच्या सुखादुखात रात्री अपरात्री धावून जाणारी संघटना आहे. आणि आमच्या ज्या आता संघटनेचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत उमेश सकपाळ, त्यांची सुद्धा अशी खास ओळख आहे की कुणासाठी रात्री अपरात्री कुणासाठी कुठल्याही गोष्टीची अडचण असेल, काय असेल तरी धावून जाणारी व्यक्ती. आणि त्यांचा जो ग्राउंडचा टच आहे, जो लोकांमधला, कार्यकर्त्यांमधला, घराघरातला जो टच आहे तो फार महत्वाचा आहे. निवडणुकीमध्ये तोच टच फार महत्वाचा असतो. असं नाही की 10 वर्षांनी कोणतरी आलंय काय आणि बाकीच्या माझ्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यामुळे मी उभा राहिलोय, त्याच्यामुळे मला तुम्ही निवडून द्या, हे सांगण्यापेक्षा ज्या माणसाने खरोखर खोलात जाऊन काम केलेलं आहे, जो कायम लोकांच्या सुखादुःखात आहे, जो कायम लोकांना इझिली अवेलेबल आहे, त्या माणसाला संधी मिळाली तर त्याच्याकडे असलेला डेटा, त्या माणसाकडे ऑलरेडी डेटा आहे लोकांचा, लोकांशी कनेक्ट आहे, त्याच्यामुळे होणारी पुढची भविष्यातली कामं ती खूप चांगल्या फास्ट पद्धतीने होऊ शकतात असं आम्हाला वाटतं.
निवडणुकीच्या रणधुमाळीचा जो आराखडा आहे तो आखत असताना वेळ झालेली एका पुन्हा एकदा ब्रेकची. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan. निवडणुकीची रणधुमाळी ह्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या बरोबर आहेत Kapil Shirke, जे वॉर्ड नंबर 10चे उमेदवार आहेत. विकास कामांबद्दल आपण बोलतोय. काय प्लान्स आहेत अजून वॉर्डमध्ये, शहरामध्ये कामं व्हायला पाहिजे? शहर आपलं, आपण मोठ्या शहरांमध्ये जातो, मोठी शहरं छान छान वाटतात. मग चिपळूणमधला विचार आपण करतो की आपल्याला वाटतं अरे चिपळूणमध्ये या या गोष्टीची कमतरता आहे. काय वाटतं अजून व्हायला पाहिजे असं?
नाही, आज कशी परिस्थिती आहे, चिपळूण आता दिवसेंदिवस कात टाकत चाललेलं आहे. टाउन प्लॅनिंगच्या दृष्टीने आपलं चिपळूण खूप वाढत चाललेलं आहे. आणि ते चिपळूण वाढत असताना ते प्लांट सिटी जी एक असते, आता उद्या मोठ्या सिटीमध्ये गेलो की पिंपरी चिंचवड वगैरे कशा सिटीज आहेत, त्या सिटीज कशा आहेत, तर तशा पद्धतीने म्हणजे आत्ताच पासून प्लॅन केला तर ती सिटी चांगल्या पद्धतीने पुढे वाढणार आहे. तर त्याच्यासाठी माझं असं म्हणणं आहे की हे जे मगाशी आपली चर्चा आली की ड्रेनेज सिस्टीम आहे, तिथे त्यांची सुद्धा त्यांच्यात वाहून येणं ड्रेनेज काय, त्याच्यावर सेवेज ट्रीटमेंट प्लांट म्हणून एक विषय आहे, तो आपल्याला केला पाहिजे.
काय फरक पडेल त्याच्यात?
त्याच्यामुळे असं होतं की जे ड्रेनेज वाहून येते काय, एक तर आपल्याकडे आताची सध्याची जी गटारांची परिस्थितीची लांबी आणि रुंदी, खोली सुद्धा कमी आहे. त्याच्यामुळे खूप जास्ती पाऊस आला की ते ओव्हरफ्लो व्हायचे चान्सेस जास्त आहे. ओव्हरफ्लो झाल्यानंतर ते रस्त्यावर गटारातलं पाणी बाहेर येणं, परत आरोग्याच्या समस्या भेडसावणार लोकांना, हे सगळं वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. त्याच्यासाठी माझं असं म्हणणं आहे की एक सेवेज ट्रीटमेंट प्लॅन केला की तिथल्या तिथे त्याचा निचरा झाला किंवा डिपॉझिशन ऑफ सेवेज, म्हणजे जर मातीचं असेल गटार किंवा कुठे व्यवस्थित कॉन्क्रिटीकरण नसेल त्या गटाराचं, तर ते डिपॉझिट होऊन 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 त्याची ही भरती आज वाढत चाललेली आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे सुद्धा भविष्यात त्रास होणार आहे लोकांना. त्याच्यामुळे ते प्रॉपर ते गटाराचं नियोजन, कॉन्क्रिटीकरण करून त्यांची लांबी रुंदी वाढवून त्यांचं वेज चांगल्या पद्धतीने वाढवून ते कसं जास्त पद्धतीने प्रवाह वाढला पाहिजे.
प्रवाह वाढला पाहिजे.
प्लस सेवेज ट्रीटमेंट प्लांटमुळे काय होईल की जे तिथं ट्रीटमेंट झाल्यामुळे तिथून जाणारं जे गटाराचं पाणी आहे ते जेव्हा नदीला जाऊन मिळणार आहे किंवा कुठं भविष्यात कुठल्या मोठ्या स्रोताला जाऊन मिळणार आहे तर ते सुद्धा दूषित होणार नाही. तर त्याच्यामुळे ओव्हरऑल सगळंच गोष्टी सुरळीत होतील असं वाटतंय.
चिपळूण हे मध्यवर्ती ठिकाण आहे, जिल्ह्याची राजधानी म्हणतो आपण तिला. काय पर्यटनाच्या दृष्टीने काय स्वप्न आहेत आपली? चिपळूणमध्ये काय व्हायला पाहिजे असं की पर्यटक थांबतील, चिपळूणच्या हॉटेल व्यावसायिकांचा व्यवसाय होईल, पर्यटन वाढला पाहिजे?
निश्चितच. आज चिपळूण नैसर्गिकदृष्ट्या खूप सुंदर आहे. म्हणजे बाहेरून जे येणारे लोक आहेत त्यांच्या इथं असं सपाट असतं. म्हणजे जर आपण घाटावर गेलो तर तिथं पूर्णच्या पूर्ण लांब दूरदूरपर्यंत आपल्याला सपाटीकरण बघायला मिळतं. पण आपल्याकडे आज कसं आहे, आपण नैसर्गिकदृष्ट्या वर खाली घाटमाथा, काय नॅचरल झरे, काही ठिकाणी हे म्हणजे आपल्या इथे वरती गेलात तर पावसाचं पाणी, वॉटरफॉल्स आहेत. तर अशा ठिकाणी काही हे प्रोव्हिजन्स केल्या पाहिजेत, तिथे बांधले पाहिजे, लोकांना जाता येईल, लोक येणारे थांबतील, असे काही प्रोजेक्ट करता येतील नैसर्गिकदृष्ट्या. आता आपल्या इथे 30 किलोमीटरवर बीच आहे, तर बीचला सुद्धा कनेक्टिव्हिटी कशी होईल किंवा इकडच्या लोकांना तिकडे जाऊन कसा आनंद घेता येईल, तिथे वाढणारे हॉटेल व्यवसाय आहेत काय, हे सगळं जर प्लॅनिंग केलं ना तर हे सगळं भविष्यात चांगल्या पद्धतीने वाढू शकतं असं.
चिपळूण शहरामध्ये व्यवसाय वाढायला पाहिजे यासाठी म्हणजे तरुण जे आपले आहेत ते मुंबईकडे पळत आहेत, मग ते तरुण चिपळूणमध्ये राहायला हवे, त्यासाठी चिपळूणची जी इन्फ्रास्ट्रक्चर व्हॅल्यू आहे ती कमी झालेली आहे. पण मग चिपळूणमध्ये असा व्यवसायाचा कोणता फॉर्म्युला वापरता येईल की ज्याच्यामुळे तरुणांना रोजगार मिळेल?
नाही, त्याच्यासाठी एक आता गोष्ट अशी आहे की तरुणांना उद्योग क्षेत्राकडे जास्तीत जास्त वळवलं पाहिजे, त्यांचं त्या पद्धतीने काउन्सिलिंग झालं पाहिजे. आज लोकांना माहिती आहे की आपण जायचं, उच्च शिक्षण घ्यायचं आणि डिग्री घ्यायची आणि पुढे जाऊन कुठल्या तरी कंपनीसाठी मोठ्या मोठ्या शहरात पळायचं आणि त्या कंपनीसाठी काम करायचं.
शहरात पळायचं.
मग त्यांची फॅमिली तिथे राहणार, ते तिथं त्याच पद्धतीने तिथेच राहते. त्यांचा त्या शहरात जाऊन विकास होतो आणि तिथल्या शहराच्या विकासात त्यांचा हातभार लागतो. पण जर इथेच राहून छोटे छोटे उद्योगधंदे उभारले, छोट्या छोट्या उद्योगांना प्रोत्साहन दिलं, काही त्या त्या मुलांना त्या त्या ह्याच्यासाठी मिळणारं काही अनुदान किंवा काय अशा काय प्रोव्हिजन्स असतील तर त्याच्यातून त्यांनी जर छोटे छोटे उद्योगधंदे उभारले तर ह्याच ठिकाणी राहून इथंच रोजगाराच्या खूप संधी उपलब्ध होणार आहेत. तर त्याच्यासाठी त्यांना त्या प्रकारचं पाठबळ दिलं पाहिजे.
वॉर्ड नंबर 10 मधून समोर आपल्या कोण कोण उमेदवार दिसतात?
आता वॉर्ड नंबर 10 म्हणून आता मी माझा वॉर्ड प्रभाग क्रमांक 10 ब मधून मी निवडणूक लढवतोय. माझ्यासमोर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अजय कांबळी म्हणून आहेत उमेदवार, ते आहेत माझ्यासमोर, एकाच पक्षाचे उमेदवार आहेत. आणि बाकी
तुमच्या सोबत असलेला कोण उमेदवार आहे?
माझ्यासोबत आमची शिवसेना भाजप युती असल्यामुळे माझ्यासोबत रसिका देवळेकर म्हणून मागच्या वर्षी स्टँडिंग नगरसेविका होत्या, त्या आहेत.
पण त्यांनी स्टँडिंग उमेदवार असताना त्यांनी केलेल्या विकास कामांमध्ये त्यांचा जो हातभार लागला असेल त्याचा तुम्हाला फायदा होईल?
निश्चितच होणार. जे काम चांगलं झालेलं आहे त्याचं लोक चांगलं नाव काढतात. ज्या कामामुळे लोकांना फायदा झालेला आहे किंवा लोकांच्या राहणीमानात बदल झालेला आहे, अशी लोक साथ नक्कीच निश्चितच देणार.
माझं कोकणच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, आता सगळ्या शहरात सगळ्या ज्या पद्धतीने आम्ही आमचं प्रचार यंत्रणा आता चालू केलेली आहे किंवा आम्ही जे अजेंडे घेऊन लोकांच्या समोर जातोय, हे ज्वलंत अजेंडे आहेत ज्याची गरज सगळ्या सिटीमध्ये जागोजागी लागते. आणि आम्ही कसं आमचा इझिली अवेलेबल होण्याचा जो स्वभाव किंवा आमची जी संघटनेची जी पद्धत आहे काय, ही निश्चितच आम्हाला पुढे घेऊन जाईल आणि लोकांपर्यंत
युती बरोबर तुम्ही आहात, युतीमध्ये आहात, भाजप बरोबर शिवसेना आहे आणि पालकमंत्री तुमचे आहेत, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तुमचा चांगला आहे असं तुमचं म्हणणं आहे. निवडून आल्यानंतर त्याचा कितपत फायदा होईल सत्तेचा चिपळूण नगरपालिकेत?
निश्चितच सत्तेचा फायदा होणार. कारण कसं असतं, एखाद्या गोष्टीला आज आमची उद्या इथे सत्ता निश्चितच येणार, आम्हाला कॉन्फिडन्स आहे. पण आज आमची महाराष्ट्रात पण सत्ता आहे, आज दिल्लीत सुद्धा सत्ता आहे, काय म्हणजे केंद्रात सुद्धा सत्ता आहे. त्याच्यामुळे विकास काम जर पटकन व्हायचं असेल ना, तर ज्या विकासात काम जर लवकर व्हायचं असेल ना, तर ज्यांची सरकार आहे त्या जर तुम्ही उमेदवाराला जर तुम्ही मदत केली आणि तो जर निवडून आला तर तुमचं काम फास्ट होणार आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या फंडिंग आहेत किंवा काय, हे सगळं मिळणारच आहे आणि त्याच्यामुळे हा विकास खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रगतशील करता येईल.
चिपळूण नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या वेळेला काही पक्षांमधून तरुणांची फळी आहे, काही पक्षांमधून ज्येष्ठ आणि अनुभवी लोकांची फळी आहे. या वेळेला या तरुण उमेदवारांचं असं म्हणणं आहे की ज्येष्ठ आणि अनुभवी असलेल्या लोकांबरोबर आम्हाला देखील जर संधी मिळाली, आमची सत्ता असल्यामुळे आम्ही चिपळूणच्या विकासाचा, वॉर्डच्या विकासाचा कायापालट करू शकतो. कशा प्रकारे आता नागरिक याला प्रतिसाद देतात हे आता बघणं फार महत्वाचं आहे. वेळ झालेली आता इथे थांबण्याची. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.